अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कर्ज मुक्तीसाठी उपाय. कोणत्या व्यक्तीवर कर्ज नाही असं होत नाही. माणूस कितीही श्रीमंत असला तरी त्याला कधी ना कधी कर्ज हे घ्यावेच लागते. कर्ज फेडू शकल्याने ते वाढतच जाते. ज्या व्यक्तीचे लहान कर्ज आहे ते कर्जातून लवकर मुक्त होतात, परंतु ज्या व्यक्तीचे जास्त कर्ज आहे ते फेडू शकत नाहीत आणि ते वाढतच जाते. कर्जातून लवकर मुक्त व्हायचे असेल तर हा उपाय करा. आपल्याकडे जेव्हा पैसे येतील म्हणजे लक्ष्मी येईल तेव्हाच आपण हे पैसे इतर व्यक्तीला देऊ शकतो. तर घरात लक्ष्मी येण्यासाठी आणि लवकर कर्जातून मुक्तता होण्यासाठी हे उपाय अवश्य करून पहा. कर्जातून मुक्तीसाठी तुम्ही रोज गायत्री मंत्राचा जप करा. यासाठी 5 रंगाचे गुलाब व 1.5 मीटर पांढरे कापड लागेल. यामध्ये गुलाब ठेवून त्याची गाठ द्यावी आणि गाठ देताना गायत्री मंत्राचा 21 वेळा जप करा व जप झाल्यानंतर हे गुलाब वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. तुम्हाला जर हा गुलाबाचा उपाय करायचा नसेल तर तुम्ही गायत्री मंत्राचा एक माळ जप तरी किमान रोज करा. यामुळे तुम्हाला कर्ज फिटत आहे हे जाणवेल आणि हळूहळू तुमची कर्जातून मुक्तता होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.